हा?
गाडी घे.
काय?
हुशार आहे तो.
पोरा होती ती बघायला कुठली तरी गेली, काय झालं?
हुशार.
राहू दे, नको पोरा.
पोरा आता इथनं ना अमेरिकेतनं.
तू साईडला हो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो परत ओलाल गावात. काल चापडा विषारी साप होता, आज रसल वायपर आहे. मित्रांनो, काल आपण गेलो होतो एका कॉलला रसल वायपरच्या, म्हणजे एक फॅमिली होती. ते फॅमिली काय बोलते माहिती आहे का मित्रांनो, म्हणजे तो बिलामध्ये साप गेलता, तर तो बोलते अरे यांचं काम आहे. मित्रांनो, असं काय ना, आमचं काम नाही, आम्ही सेवा करतो, निसर्गासाठी सेवा करतो. आम्ही साप पकडला होता ते एक रुपया पण घेत नाही. पेनपासून तर पनवेलपर्यंत, पनवेल पेनपासून तर खोपोलीपर्यंत आमची टीम योगेंद्र विरकर, संतोष पनवेलचा, मी, आमची तीन टीम आहेत. तिन्ही टीम अलिबागपासून तर पनवेल, पनवेलपासून खोपोली पूर्ण फ्री सेवा करतो.
मी इथनंच जात होता.
साप पकडला जातो ते एक रुपया चार्ज घेत नाही. तरी पण आम्हाला बोलतात काय माहिती आहे, हे यांचं काम आहे. आमचं काम नाही मित्रांनो, ही आमची निसर्गाची एक सेवा आहे, फक्त आम्ही सेवा करतो. आता आम्ही जी तुम्ही मारत चाललात त्याच्या पुढच्या आपल्या पिढीला हे बघायला पण भेटणार नाही. आणि याच्यापासून किती किती फायदे आहेत ते तुम्हाला सांगितलं असेल मी. मग मित्रांनो, हे एवढंच सांगतोय, हे आमचं काम नाही, हे आम्ही फक्त सेवा करतो. आणि तुम्ही येता अरे या यांचं काम आहे, फक्त साप दाखवता आणि तुम्ही आतमध्ये जाता. ही व्हिडिओ त्यांच्यासाठी खास आहे, त्यांना तुम्हाला पाठवणार ही व्हिडिओ तुम्हाला, कारण तुम्ही बोलून गेलो काल का यांचं काम आहे आणि तुम्ही सरळ आतमध्ये गेलो. हे तुमच्यासाठी खास व्हिडिओ आहे, हे आमचं काम नाही, हे आमची एक सेवा आहे. ही तुम्हाला नक्की व्हिडिओ.
राहू दे त्यांच्या अंगावर त्याचा.
चावला नाही ते इथंच राहू आपण. चल.
तेच मी बोलतोय, तुम्ही साईडला वा.
3 तासाची फक्त गॅरंटी यायची बघ. काय नाही, 3 तासानंतर जगल.
ए राकेद.
ए 3 नाही 2 तास.
2 तास जगल माणूस.
1 तास कमी केला मी.
आई झाली, कमी गेला. कमी ते वरती पण निघत.
तुझा रक्त फास्ट आहे ना त्याच्यामुळं.
गरम जगते तुझा बघ. काय नाही, याची मोठा इथे ये.
रक्त गरम. अच्छा.
पल पल हो पाठी हो. इथं मोठा कसला आहे.
खायला तो बघ असा.
तो बघ.
ए, कोच टाकायला आलता काय?
आई सगळी फुगला बघ.
हा, काय झालं? कोच टाकायला आलता?
तो आता काय माहिती मीटिंग पिरियड चालू आहे, मग तो मीटिंगसाठी आलाय.
मग दुसरा एक असेल इथं.
हे काढू ना जाल कापा काय पावलं
नाही, यांची तर हाय संकेतांची तर कसला मोठा.
काप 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 काप.
मला भीती वाटते माहिती आहे की किती वेळ तर आमचे भांडणं होतं ना असे.
नाही नाही, काप बिंदास.
राजेश, मीटिंगसाठी आला म्हणजे दुसरा एक असेल.
हा. ते वासासाठी, ते वास येते ना, ते वासावर.
दुसरा एक नाही इथं लय आहे.
या साईड इथं संकेतांची तर कसले मोठा आहे.
बाबा बेकार आहे तिथं.
आमची दादा घेतला असतं तर.
मग तू काय गेला असता.
यो नक्की कोणचा आहे तो बघा हो.
हा
संकेताचा आहे का
काय
लागला
जाळ इकडेच आहे माल
ये.
नाही नाही, जनावर कोणचा आहे तो बघा हो.
लागला थोडा वाटतो.
नाही लागला.
झाला झाला, बसला बसला.
भाऊले भाऊ कधी दिसला कोणला?
भाऊ पण चांगला.
आव्याची नजर म्हणजे वाघाची ते
अरे शिटी मार होता.
नाही रे, इथं राजू जसं होतंय, राजू जसं होतं नाही त्याला दिसलं.
हा? बघ ढसाला बघते आता. वीस टाकले का? ती बघ कशी मारते.
ती बघ कशी मारते.
हा मारली.
मारली
बारीक नाही.
तो गुत्ते आणखी
तू चाललास कुठं? सनी हे कसा डसतोय बघ.
प्यायला चाललो काय तुम्ही? अरे असा आता किलो
खाली पाहिजे.
झाला झाला जाल काठी.
किती वर्षाचा असेल हे साप?
थांबा, माहिती देते जरासं थोडं थांबा.
पोलाड इकडेच हो थोडा, इकडे इकडं
भाऊ तू पण या करतोस शिकतो का शिकलेलं आहे? याची नको थांब, याला नको धरायचं, हे बेकार आहे. मला लांब होतो.
काय काय नाही काय नाही, तो सगळे दात बघ असले.
दात काय बघतोय?
ते बघ दात बघ जरा, ते मोठं ते बघ.
बाजूला पोलाड.
विष ह्यो उडवते काय तोंडात का दुसरा?
तो स्पिटिंग कोबरा, तो स्पिटिंग कोबरा आपल्याला भेटेल, आपल्याला स्पेक्टिकल भेटते. स्पिटिंग म्हणजे थुकणार.
तू भेटते का आपल्याकडं?
आपल्याकडे साऊथ आफ्रिका नाही, आपल्याकडे नाही भेटत.
साऊथ आफ्रिका वाळवंटात भेटतं का आपल्या इथे राजस्थान?
नाही नाही, तो रॅटर भेटतो त्याची.
मग आपल्या इथं किती 5 का 6 जण आहेत विषारी?
सहा सहा आहे.
6 नाही, तो पोवला पण विषारीच आहे ना?
पोला पण विषय आहे, पण तो ते बाईट नाही भेटत.
पावला कुठला?
पोवला एक आहे बाजूला.
असतो. हा असा जरा सुटला बघितला नाही सनी बघ सुटला तर काय काम करेल तो.
दात काढतो. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं रसल वायपर विषारी साप आहे. बघू शकता, रुद्राक्ष मालाची पट्टी असते, उलट त्याची पिवळा कलर आणि तो सिटी यमराजचं दुसरं नाव. जेव्हा यमराज आमचा जेवायला जातो तेव्हा आम्ही ह्याला पकडतो असे सर्व बोलतात, कारण हा सर्वात डेंजर साप आहे. 3 फूटपर्यंत उडी मारू शकतो हा. आणि हिमोटॉक्सिक विष असते. हिमोटॉक्सिक विष असं असते की तो रक्तावर मार करते, जिथं चावेल तिथला मांस पूर्ण जाळून टाकते तो. एवढा त्याचा खतरनाक विष असतो. याला पॅक करूया, नंतर त्याची थोडीफार माहिती देऊ.
हे भाऊ लांब हो रे.
आता सवय झाली होतं.
जाई नाही तो.
उभी उभी गेली तर
नाही तो.
नाही काय.
नाही, त्याला अनुभव आहे.
तो सांगते नाही, तो सांगते नाही.
किती वाजले बघ.
शिट्टी बघ ना.
बारीक आहे अजून शेती.
किती वर्षाचा असेल तरी अंदाजे?
हां, किती वर्षात बोलतो ना, ते 5-7 वर्षाच्या वरती आहे. हा,
आहेच.
तो कसं तो समजला?
ते शिट्टी आपल्या त्या शेपटीवरनं समजते आम्हाला. जेवढी जेवढी शेपूट त्याचे कमी होत जाते तसं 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 एज खपत जाते.
किती वर्ष टिकतोय तरी?
हो गे.
15 ते 17 त्याचा एज आहे.
हा इकडे हा लय चिकन.
भरपूर असे एज आहे त्याचे.
लय.
मित्रांनो, काय मी तुम्हाला एवढंच सांगतोय, कुकरची शिट्टी बोलतात त्याला.
तो बघ शिटी मारताय.
आवाज काढत नाही आता, जरा शांत आला, आतमध्ये लागलाय. मित्रांनो, ही आमची सेवा आहे. तुम्ही बोलता तुम्ही पैसे देता, तुमचं काम आहे, असं हे आमचं काम बीम काय नाही मित्रांनो. तुम्हाला नक्की ती व्हिडिओ पाठवतो. तुम्ही काल मला बोलून गेलात आणि डायरेक्ट आतमध्ये गेलात, साप काय भेटला ना आम्हाला तुमचा, पण बोलतात तुम्ही तुमचा हा काम आहे, आमचं काम नाही मित्रांनो, ही आमचा एक सेवा आहे. मित्रांनो, ही आमची ओळखची टीम आहे, आईबाईंची टीम आहे आमची, ही आमची ओळखची टीम आहे मित्रांनो.
पहिले.
कधी पण साप असला हे मारत नाही, त्या सापावर लक्ष ठेवतात आणि आम्हाला लगेच कॉल करतात. म्हणून ते आम्हाला भरपूर अशी चांगलं वाटतंय, कारण इथे साप आला तर मारत नाहीये, आम्हाला कॉल करतात. हे आमच्यासाठी चांगलं आहे मित्रांनो. मी पण तेवढंच सांगतोय, तुम्ही जागा दुसऱ्यांना जागवा. धन्यवाद.